नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं loknews मध्ये. आजचा एक विषय थोडा वारीतला पण वेगळा आहे. आता मी ऐकलं की चहा चहा घ्या, चहा घ्या आणि महिलांसाठी त्याच्याबरोबर फ्रीमध्ये एक स्टीलचा ग्लास दिला जातोय. तर हे स्टीलचा जो ग्लास आपण देण्याची जी एक आपल्याला कल्पना आलेली आहे, ती कल्पना कशी सुचली आणि आपण या ग्लास वाटपासाठी कसं काय तुम्ही तयार झाला? कारण हा एक पर्यावरणासाठी पूरक असा उपक्रम आहे, यांनी कचरा होणार नाही आणि प्रत्येक महिलांकडे एक ग्लास असेल. तर थोडं तुम्हीच याच्याबद्दल कल्पना तुमची सांगा.
नाही, कल्पना आता गेले 25 वर्ष आम्ही चहा वाटप करतोच इथं, पण ह्या वर्षी असं मनात आलं की थोडं स्टीलच्या ग्लासामध्ये चहा हे करू, म्हणून एक उपक्रम थोडक्यात भागवला. तो ह्यो स्टीलचा ग्लास असा आहे काय की त्या महिलांना ह्याच्यात चहा देऊन त्यांना पाणी बिणी प्यायला बी यूज होईल. या नात्याने या पुढं कोण अजून चहा कोण वाटत असेल तर त्यांना तो चहा त्याच्यातच भेटावं. कोण दूध देत असेल तर तो दूध बी ह्याच्यातच प्यावं, त्याच्याने जास्त करून कचरा कमी होईल. आता आम्ही बी कागदाच्या ह्याच्यात देत असतो, पण एक उपक्रम राबवला आता. आता पुढच्या वर्षी पांडुरंगाच्या कृपेने बघू कितपर्यंत प्रयत्न येईल.
खूप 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 सुंदर आणि हा उपक्रम त्यांनी पहिल्यांदाच हा राबवलेला आहे आणि इथून पुढे अजून याला प्रतिसाद मिळेल, लोक आपल्याकडे ग्लास घेऊनच येतील. तुम्ही दिलेला ग्लास कदाचित या वर्षी घेतलेला ग्लास पुढच्या वर्षी त्याच महिला घेऊन येतील आणि आम्हाला यामध्ये चहा द्या असं म्हणतील. कारण आम्हीही पर्यावरण, प्लास्टिकचा ग्लास किंवा प्लास्टिकची पाण्याची बाटली वापरण्यापेक्षा हा स्टीलचा ग्लास पाणी पिण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे, चहा पिण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे आणि याच्यातून पर्यावरणाचं संतुलन राखलं जाणार आहे, प्लास्टिकचा वापर कमी होणार आहे. ही अभिनव कल्पना आपण साकारलीत आणि हा उपक्रम पहिल्या वर्षी तुम्ही हातात घेतलाय. मी पांडुरंगाला विनंती करेन की हा उपक्रम आपण दरवर्षी करूया आणि या पांडुरंगाच्या या पर्यावरणाच्या वारीला आपण प्रदूषण मुक्त करूया, प्लास्टिक मुक्त करूया. तर चला सगळेजण माझ्यासोबत म्हणा, पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी, पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी, पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी. धन्यवाद.
मंडळाचं नाव रणजित गणराय मंडळ, अध्यक्ष बाबासाहेब बाबूराव कोल्हापुरे, बाकीचे कार्यकर्ते राजेंद्र पडवेकर, किरण पाठक, शैलेश पानघंटी, योगेश दरक, पराग दानवले, अमोल धवन, रवी लांडगे, हा राजू पडवेकर, कैवल्य टेमघरे,
नाना,
आपलं मुनियर पठाण.
मुनियार पठाण. हा.
किती वर्षापासून करतात?
साधारण 25 वर्ष आले.
वर्ष पूर्ण करा.
हा, टोटल म्हणजे या उपक्रमाला आम्हाला 25 वर्ष झाली, 25 पेक्षा जास्त झाले. हा.
आणि ग्लास वाटपाचं कधीपासून करतात?
याच वर्षी.
या वर्षी सुरू केली.
ते कम्प्लीट करणं बाकी आहे.
म्हणजे ग्लास वाटपाची सुरुवात म्हणजे यावेळेस पहिलाच आमचा हा उपक्रम हे केलाय, आम्ही उपक्रम केलाय. हा.